सामाजिक कार्यकर्ते अमोल हिंगणगावे यांना आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी द्या, अशी मागणी आज आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे केले. मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा, ज्येष्ठांचे आशीर्वाद व असंख्य तरुणांचा ओसंडून वाहणारा उत्साह अशा वातावरणात आमदार यड्रावकर यांच्या जयघोषाने जैनापूर येथील यड्रावकर वाडा व परिसर दणाणून सोडला. अमोल हिंगणगावे गेल्या वीस वर्षाहून अधिक काळापासून राजकारण, समाजकारण व सामाजिक कामात अग्रेसर आहेत. काँग्रेस नेते, गोकुळचे माजी चेअरमन, दिवंगत नेते दिलीपदादा पाटील तसेच त्यांचे सुपुत्र रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल यांनी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष म्हणून कारकीर्द खूपच गाजली होती. महापूर, कोरोना काळात त्यांनी अहोरात्र मदतकार्य व सेवा केली आहे. तरुणांचे चांगले संघटन त्यांच्याकडे असून आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना उमेदवारी द्यावी, अशी एकमुखी मागणी बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित सिंह दिलीप पाटील यांनी आमदार यड्रावकर यांच्याकडे केली. सक्षम उमेदवार म्हणून त्यांच्या उमेदवारीकडे पाहावे, असेही ते म्हणाले. रणजित पाटील म्हणाले, शिरोळ तालुक्यात डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून शेकडो कोटींची विकासकामे झाली आहेत. सर्वसामान्य लोकांना व कार्यकर्त्यांना ताकद देणारे नेते म्हणून मानले जातात. अमोल यांना उमेदवारी दिल्यामुळे आमदार यड्रावकरांचे या भागातील सात खेड्यापर्यंत पोहोचणे सोपे होणार आहे. प्रारंभी रणजितसिंह माने पाटील यांच्या हस्ते आमदार यड्रावकर सो यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आलास मतदारसंघातील सर्वच उमेदवारांना विश्वासात घेऊन निर्णय घेणार आहे. जात पात धर्म न पाहता समाजकारण करणार आहे. सगळ्यांना विश्वासात घेऊन उमेदवारीचा निर्णय घेणार आहे. त्यामध्ये आपलाही विचार करू, असे आश्वासनही आमदारांनी दिले. प्रास्ताविक गोमटेश दूध संस्थेचे चेअरमन नाभिराज मर्जे यांनी केले. शेडशाळ माजी सरपंच अण्णासो नाईक, अमरदादा शिंदे, कवठे गुलंद यांनी मनोगते व्यक्त केली. तर यावेळी या सात गावातील पाणीपुरवठा चेअरमन भरत किनिंगे, तंटामुक्त अध्यक्ष गौतम किनिंगे, माजी सरपंच अफसर मकानदार, ग्रामपंचायत सदस्य विवेक राजमाने, पुंडलिक कबाडे, अविनाश ऐनापुरे, माजी सरपंच कलंदर मकानदार, परवेज डमामे, इम्तियाज बाबा पाटील, भरत दानोळे, शैलेंद्र आगरे, भीमगोंडा पाटील, श्रीकांत महाडिक, मानसिंग शिंदे, वीरू शिंदे, अजहर पाटील, कल्लाप्पाण्णा कांबळे, राजू बनजवाडे, बशीर मोमीन, प्रवीण अनुजे तसेच शेकडो प्रतिष्ठित कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.